नमस्कार, मी हर्षदा. साहित्य उत्सव परिवार प्रस्तुत करीत आहे डिसेंबर महिन्यात दृष्टीहीनांच्या क्षेत्रात घडलेल्या घडामोडींवर दृष्टिक्षेप टाकणारं विशेष बातमीपत्र उत्सव वार्ता. सुरुवातीला ठळक बातम्या. लुई ब्रेल जयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्रभर विविध कार्यक्रमांचे आयोजन. स्नेहांकित हेल्पलाईनच्या वतीने जागतिक स्वयंसेवक दिन उत्साहात साजरा. गुजरात येथे झालेल्या नॅशनल पॅरा ऑलिम्पिक गेममध्ये महाराष्ट्राला घवघवीत यश प्राप्त. जानेवारी 2025मध्ये होणाऱ्या नॅशनल पॅरा ऑलिम्पिक गेमसाठी महाराष्ट्रीयन खेळाडूंची निवड प्रक्रिया पूर्ण. नागेश ट्रॉफीसाठी महाराष्ट्राचा महिला क्रिकेट संघ पात्र. आणि अखिल भारतीय दृष्टीहीन फुटबॉल संघाच्या वतीने Indian Blind Super League season 2 आयोजित. आता ऐकूयात सविस्तर बातमीपत्र. The National Federation for the Blind India या संस्थेने लुई ब्रेल जयंतीचे औचित्य साधून दिनांक 2 आणि 3 जानेवारी 2025 रोजी शालेय विद्यार्थ्यांसाठी ब्रेल वाचन आणि निबंध लेखन स्पर्धेचे आयोजन केले आहे. या स्पर्धांचा पारितोषिक वितरण सोहळा दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी संपन्न होईल. लुई ब्रेल यांची 216वी जयंती आणि ब्रेल लिपीच्या संशोधनाला 200 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने स्नेहांकित हेल्पलाईन या संस्थेच्या वतीने राज्यस्तरीय ब्रेल वाचन स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे. ही स्पर्धा दिनांक 25 आणि 26 जानेवारी 2025 रोजी मुंबई येथे संपन्न होईल. सदर स्पर्धा ही 4 गटांमध्ये घेतली जाणार असून इच्छुक स्पर्धकांनी त्यासाठी अर्ज पाठवण्याची अंतिम तारीख दिनांक 10 जानेवारी 2025 ही निश्चित करण्यात आली आहे. स्पर्धेत सहभागी होऊ इच्छिणाऱ्या स्पर्धकांनी snehankithelpline@gmail.com या संस्थेच्या ईमेल IDवर किंवा Snehankit helpline N-2/24, Merwanji Cama Park Cama Road, Lohana Colony, Andheri या पत्त्यावर पोस्टाने आवश्यक त्या कागदपत्रांसह आपला अर्ज पाठवायचा आहे. तसेच बियॉन्ड व्हिजन फाउंडेशन आणि National Association for the Blind Latur यांच्या संयुक्त विद्यमाने देखील लुई ब्रेल यांची 216वी जयंती आणि ब्रेल लिपीच्या संशोधनाला 200 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांसाठी राज्यस्तरीय ऑनलाईन मराठी ब्रेल वाचन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. सदर स्पर्धा ही 2 जानेवारी 2025 रोजी संपन्न होणार असून ती दोन गटांमध्ये घेतली जाणार आहे. स्पर्धेसाठी नावनोंदणी करण्याची अंतिम तारीख दिनांक 30 डिसेंबर 2024 ही निश्चित करण्यात आली आहे. नावनोंदणी करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक 9423345045. All India Confederation for the Blind या संस्थेच्या वतीने गेल्या 32 वर्षांपासून शालेय विद्यार्थ्यांसाठी लुई ब्रेल जयंतीच्या निमित्ताने हिंदी इंग्लिश ब्रेल वाचन आणि निबंधलेखन स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. यावर्षी ही स्पर्धा दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी रोहिणी, दिल्ली येथे संपन्न होणार आहे. स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी पार पडेल. यावेळी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचे वाटप देखील करण्यात येईल. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाराष्ट्र अंध उद्योग संस्था मर्यादित अर्थात मौसम या संस्थेच्या वतीने लुई ब्रेल जयंतीचे औचित्य साधून सहलीचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 16 जानेवारी 2025 ते 19 जानेवारी 2025 या कालावधीत या सहलीच्या माध्यमातून नाशिक परिसरातील देवस्थानांना भेटी दिल्या जातील. 5 डिसेंबर अर्थात जागतिक स्वयंसेवक दिनाचे औचित्य साधून स्वयंसेवकांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याच्या उद्देशाने स्नेहांकित हेल्पलाईन या संस्थेच्या वतीने दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी एका भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम पार्ले टिळक महाविद्यालयाच्या सभागृहात संपन्न झाला. यावेळी स्नेहांकित हेल्पलाईन या संस्थेने जागतिक स्वयंसेवक दिनाच्या निमित्ताने दृष्टीहीनांसाठी आयोजित केलेल्या निबंधलेखन स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना पारितोषिके देखील प्रदान करण्यात आली.
आता आपण ऐकत आहात उत्सव वार्ता. प्रस्तुती साहित्य उत्सव परिवार.
Maharashtra Para Blind Sports Association आणि ऑल इंडिया स्त्रीहित असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 9 नोव्हेंबर 2024 रोजी घेतलेल्या सिलेक्शन कॅम्पमधून संपूर्ण महाराष्ट्रातून निवडलेल्या 12 खेळाडूंची टीम दिनांक 13 डिसेंबर 2024 ते 16 डिसेंबर 2024 या कालावधीत नाडियाड, गुजरात येथे नॅशनल पॅरा ऑलिम्पिक गेम खेळण्यासाठी गेली होती. यामध्ये महाराष्ट्राच्या खेळाडूंनी 8 सुवर्ण, 5 रौप्य आणि 15 कांस्य अशी एकूण 28 पदके मिळवून उत्कृष्ट कामगिरी बजावली. जानेवारी 2025मध्ये हरियाणा येथे होणाऱ्या नॅशनल पॅरा ऑलिम्पिक गेमसाठी महाराष्ट्रीयन खेळाडूंची निवड करण्याच्या दृष्टीने पॅरा ऑलिम्पिक कमिटी ऑफ महाराष्ट्राच्या वतीने सिलेक्शन मॅचेस घेण्यात आल्या. हे सामने दिनांक 20 डिसेंबर 2024 ते 22 डिसेंबर 2024 या कालावधीत शाहू महाराज क्रीडा संकुल, कोल्हापूर येथे पार पडले. नोव्हेंबरमध्ये ग्वाल्हेर, मध्य प्रदेश येथे झालेल्या महिलांच्या क्रिकेट टूर्नामेंटमधील तीनही साखळी सामने महाराष्ट्र संघाने गमावले. त्यामुळे जानेवारीमध्ये होणाऱ्या महिलांच्या नागेश ट्रॉफीसाठी महाराष्ट्राचा संघ पात्र ठरला असला तरी त्याचे स्थान मात्र घसरले आहे. अखिल भारतीय दृष्टिहीन फुटबॉल संघाच्या वतीने Indian blind super league season 2 आयोजित करण्यात येत आहे. ही टुर्नामेंट दिनांक 23 जानेवारी 2025 ते 25 जानेवारी 2025 या कालावधीत बँगलोर येथे संपन्न होईल. तर या होत्या डिसेंबर महिन्यात दृष्टिहीनांच्या क्षेत्रात घडलेल्या घडामोडी. साहित्य उत्सव परिवार प्रस्तुत उत्सव वार्ता या बातमीपत्राबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा आणि आपल्याकडेही अशा काही बातम्या असतील तर आमच्याशी नक्की संपर्क करा. पुन्हा भेटूयात पुढील महिन्यात नव्या बातमीपत्रासह. तोपर्यंत मी हर्षदा आपला निरोप घेते. नमस्कार.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा साहित्य उत्सव व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा 9881602025 या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 9881602025. साहित्य उत्सव हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार साहित्य उत्सव परिवार.